नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्राला लाभलेल्या दोन महान व्यक्तींचे स्मरण करण्याचा दिवस म्हणजे 1 ऑगस्ट. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे उत्साहात संपन्न.
मी प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, इयत्ता 7वीचा विद्यार्थी, आपणासमोर विषय मांडतोय अण्णाभाऊ साठे. मित्र हो, मित्र हो, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित कष्टकरी उपेक्षितांच्या तळहातावर तरलेली आहे, असे क्रांतिकारक विचार देणारे अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1920 साली मातंग समाजात जन्मला. त्यांना लहानपणापासूनच अन्यायाविषयी चीड होती. त्यांनी म्हणूनच 1942 साली चले जाव चळवळीत सक्रिय झाल्याने ब्रिटिश सरकारने त्यांना पकडण्याचे वॉरंट काढले. अण्णाभाऊंना प्रत्येक दिवशी संघर्ष करावा लागला होता. त्यांना आई वडिलांसोबत रोजंदारीसाठी मुंबईला यावे लागले होते. पण तेथे त्यांनी खाण कामगार, गिरणी कामगार अशी पडेल ती कामे केली, परंतु आपल्यातल्या शाहिराला कधीही मरू दिले नाही. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला फकीरा ही कादंबरी अर्पण केली. वारलेचा वाघ, वैजयंता या कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक व आयोजकांचे मी आभार मानतो. मनपूर्वक धन्यवाद.
विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. उत्कृष्ट मनोगत व्यक्त केलेल्या 5 विद्यार्थ्यांना B.Ed प्रशिक्षणार्थींच्या वतीने लेखन साहित्य भेट देण्यात आले. यामध्ये प्रणव जाधव, वेदिका रानमाळे, समीक्षा चव्हाण, शाहिस्ता तांबोळी आणि आराध्या भोसले यांचा समावेश होता. ऋतुराज नालगे यांनी आभार मानले. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.